हे फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण पाहणार आहोत भाज्यांचे भांडण आजीचे जेवण हे ह्या पाठाचं नाव आहे. आता इथे चित्रांच्या जागी योग्य शब्द वापरून पाठ वाच, म्हणजे चित्रांच्या जागी आपल्याला अ, योग्य शब्द वापरायचे आहेत आणि पाठ पुन्हा वाचायचा आहे. हा पाठ मी वाचून घेते आता. एक होती आजी. एके दिवशी पिशवी घेऊन ती गेली बाजारात. बाजारातून तिने पालेभाज्या आणल्या आणि स्वयंपाकघरात एका टोप टोपलीत भरून ठेवल्या. आजी बाहेर जाताच टोपलीतून बाहेर पडले एक वांगे. ते म्हणाले, मी आहे तुमचा राजा, तुम्ही माझे ऐकायचे. तोच भोपळा म्हणाला, मी मोठा आहे म्हणून मीच आहे राजा. टोमॅटो चिडून म्हणाले, नाहीच मुळी, मी आहे लाले लाल, मीच आहे राजा. कांदा म्हणाला, माझे ऐका, सर्व भाज्या चवदार करणारा मीच आहे राजा. गाजर आणि काकडी भांडण सोडवण्यासाठी धडपड करू लागली, पण कोणीच ऐकेना. तेवढ्यात आजी परत आली. तिच्या हातात विळी होती. तिने कांदा कापला, टोमॅटो चिरले, भाजी निवडली, धुतली, बटाटे उकडले आणि बनवली झकास भाजी. भोपळा कापून भाजी केली, वांगे भाजून भरीत केले, काकडी चिरून कोशिंबीर केली. भाज्यांनाही गंमत वाटली. सगळ्यांची एकमेकांशी गट्टी झाली. मिरची वाटून चटणी केली, गाजर किसून हलवा केला, नातवासाठी ताट वाढले. जेवण मग थाटात झाले. रेश्मा बर्वे. हा एक छानसा पाठ कोणी लिहिलेला आहे? रेश्मा बर्वे यांनी लिहिलेला.